नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघा, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. तर आम्ही जस्टच आता नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. तर म्हटलं की ह्या विषयावर बोलावं असं मला बरेचदा वाटलं, म्हणून मी हा विषय आज मांडणार आहे की शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. तर बघा, मी काही ज्ञानी वगैरे नाही, मला पण एवढं काही मी हुशार वगैरे नाही, तरी माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मला वाटतं की पूर्वी जे आपले संत लोक वगैरे म्हणत होते की शब्द जपून वापरा, शब्द उत्तमाचे इतरांना बोला असे म्हणत होते बघा. तर बघा, पूर्वी संत लोक म्हणतच होते की डोळ्यातून खारट पाणी येतं, नाकातून खारट पाणी येतं, कानातून खारट पाणी येतं, तोंड एकच गोडाचं झालाय तर त्यातून गोड शब्द बाहेर पडू द्या, असे पूर्वी संत लोक म्हणत होते. पण संत लोकांचं बरोबर होतं. बघा, आपण दुसऱ्याला काही देऊ शकत नाही तर आपण आधाराचे शब्द देऊ शकतो, त्यांना उत्तमाचं बोलू शकतो, त्यांना सकारात्मक विचार देऊ शकतो, त्यांना मोटिवेशनल आपण करू शकतो. आपल्याकडे पैसा जरी दानधर्म करण्यासाठी नसेल तर या गोष्टीने आपण पुण्याई नक्कीच मिळवू शकतो, असं संत लोकांनी पूर्वी आपल्याला सांगितलंच आहे. तर मला वाटतंय की शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. बघा, जर घरामध्ये आपण सकारात्मक बोललो तर आपल्याला वास्तू ही तथास्तु बोलते आणि नकारात्मक बोललो तरी वास्तू ही तथास्तु बोलते. मग आपण सकारात्मकच बोलत राहायचं. नकारात्मक आपण बी पेरलं की आपल्या आयुष्यामध्ये सर्व काही गोष्टी नकारात्मक घडतात आणि सकारात्मकाचं जर बी पेरलं तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी सकारात्मक होतात, आपल्याला आनंद होतो. बघा, जर आपण कल्पना केली की माझ्या आयुष्यात सर्व काही चांगलं होत आहे, उत्तमच होत आहे, मला आनंद मिळत आहे, मला भरपूर पैसा मिळत आहे आणि माझं नाव होत आहे, माझं कौतुक होत आहे, असं जर आपण कल्पना केली, एक 5 मिनिटं जरी कल्पना केली तर आपल्या मनाला किती आनंद निर्माण होतो, आपल्यामध्ये प्रसन्नता येते. पण जर आपण निगेटिव्ह विचार केला की मला होतच नाही, मला काही जमत नाही, मी हुशार नाही, मला जगासारखं ज्ञान नाही, असं जर विचार केलं तर बघा मनामध्ये एक वाईट विचार येत राहतात सतत आणि नकारात्मक वाटतं आणि डोळ्यातून अश्रू येतात. मग नेहमी सकारात्मकच विचार करावा असं मला वाटतं. बघा, घरामध्ये एखादा लहान मुलगा असतो आणि त्याला जर आपण म्हटलं की बाळ मला तहान लागलेली आहे, तू पाणी आणून देतोस का, तेव्हा ते बघा बाळ लगेचच किचनमध्ये जातो आणि आपल्याला पाणी आणून देतो. तर बघा, त्या लहान बाळाचं सुद्धा आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे की किती हुशार आहेस रे तू, एका शब्दाने तुला मी पाणी आण म्हणलं तर तू नाही होय म्हणला नाही, उद्धटप्रमाणे तू वागला नाहीस, तर तू प्रेमाने मला पाणी आणून दिलं, किती गुण छान आहे तुझ्याकडे, किती संस्कार उत्तमाचे तुझ्या आईने केले, तू किती सगळ्यांचं ऐकतोयस, कधीही उद्धट बोलत नाहीस, कधीही तू मी करणार नाही असं म्हणत नाहीस, खरंच तू खूपच छान मुलगा आहेस, असं जर म्हणलं तर बघा नेक्स्ट टाइम तो आपल्याला स्वतःच्या हाताने जमल तसं काहीतरी खाऊ सुद्धा बनवून आणून देऊ शकतो. बघा, हे शब्दाचं सामर्थ्य आहे. त्याच वेळी जर आपण त्या मुलाला नावं ठेवलं किंवा काही ना काहीतरी त्याला बोलत राहिलो तर तो दुसऱ्या टायमाला कुठलंही आपलं उत्तमाचं काम करणार नाही. आणि म्हणून मला वाटतं की प्रत्येकामध्ये गुणदोष हे असतातच. मग आपण दोष न बघता त्या व्यक्तीचे जर गुण बघून त्या व्यक्तीच्या गुणाचे जर कौतुक केलं तर खरंच त्या व्यक्तीला खूप आनंद होईल. आणि म्हणूनच आपल्याला बघा संत लोक म्हणतात की प्रत्येकाच्या गुणाचं आपल्याला मोठं मन करून कौतुक करता आलं पाहिजे. बघा, एखाद्या व्यक्तीमध्ये 50% गुण असतात, 50% दोष असतात. पण एखादी व्यक्ती बघा समोरच्या व्यक्तीचे फक्त दोष काढत राहते की तू अशीच आहे, तू तसंच आहे, तू हे चुका केल्या, त्या चुका केल्या, पण त्याचे जे गुण आहेत ते झाकून ठेवतो. मग मला वाटतं की तुम्ही जसं दोष बघता तसं गुण पण बघा ना, त्या व्यक्तीने किती उत्तमाचे कर्म केले आहेत, तो व्यक्ती किती उत्तमाचं वागतो, त्याच्याकडे हा गुण आहे माझ्याकडे नाही, ती उत्तमाचं वागते माझ्याकडे नाही, तिने असं केलं मी मात्र आयुष्यात तसं केलं नाही. हे जर गुण बघितले तर बघा त्या व्यक्तीलाही आनंद होऊ शकतो आणि त्या व्यक्तीचे गुण आपल्यामध्ये येऊ शकतात. पण बऱ्याच नाही तर 99% लोकांना ही सवय असते की दुसऱ्यांचे फक्त दोष बघत राहतात, दुसऱ्यांना फक्त खच्चीकरण केलं जातं की तू अशीच आहे, तू तशीच आहे, हा तुझ्यामधला दोष फार वाईट आहे, तू हे उत्तमाचं केलं नाही, तू अशीच बोलते, तू फटकरच आहे, हे असं बोलून त्या समोरच्या व्यक्तीचं खच्चीकरण केलं जातं आणि तिच्यामधले जे गुण आहेत ते सुद्धा आपण बघत नाही. म्हणून मला वाटतं की शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. आपण जर एखाद्या व्यक्तीच्या गुणाचं जर कौतुक केलं तर बघा त्याला खूप आनंद होईल आणि दुसऱ्या टायमाला हळूहळू का होईना समोरच्या व्यक्तीचे दोष कमी होऊन तो गुण वाढवण्याचा प्रयत्न करत राहील. आणि त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक व्यक्तीच्या गुणाचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे, तेही भरभरून अगदी मनापासून जर केलं तर त्या व्यक्तीचे जे काही दोष आहेत ते सुद्धा हळूहळू का होईना कमी होतात असं मला वाटतं. तर बघा एक उदाहरण सांगते मी आणि हे सत्य उदाहरण आहे. बघा, एका शाळेमध्ये दोन मुली शिकत होत्या, इयत्ता सातवीला होत्या. एकीचं नाव होतं आरती आणि दुसरीचं नाव होतं कविता. या दोघीही मैत्रिणी होत्या, पण आरती मात्र फार आगाऊ होती. आरतीला वाटायचं की शाळेमध्ये माझं कौतुक व्हावं, प्रत्येक स्पर्धेमध्ये मीच पहिली यावी, सरांनी मॅडमनी माझं कौतुक करावं, सर्व आजूबाजूच्या लोकांनी माझंच कौतुक करावं, असं नेहमी आरतीला वाटायचं. पण कविता मात्र साधी सरळ प्रामाणिक मुलगी होती. तीही हुशार होती, पण तिच्यामध्ये असा उद्धटपणा नव्हता की ती तिला वाटत नव्हतं की असं काहीतरी माझं पण कौतुक व्हावं, असं ती नव्हती. अगदी ती साधी सरळ मुलगी होती. मग दोघीही एकत्र शाळेत जात होत्या, एकत्र शाळेतून घरी येत होत्या, क्लासमध्येही दोघी एकत्र जात होत्या आणि माघारीही घरी एकत्रच येत होत्या. पण आरती मात्र कविताला नेहमी तुच्छ लेखायची, वाईट वाईट काही ना काहीतरी म्हणायची, तिचं खच्चीकरण करायची. शाळेमध्येही तिला नेहमी म्हणायची, तू तू हा गृहपाठ नीट केलाच नाही, तुझं अक्षरच व्यवस्थित नाही, तुझं वाचन व्यवस्थित नाही आणि तुझं सुंदर वह्या नाही, तुझं दप्तरच असलं आहे, तू राहतीच अशी. तिला नेहमी निगेटिव्ह बोलायचे, नकारात्मक बोलायचे. त्यामुळे कविताचं खच्चीकरण होत गेलं आणि ती नेहमी नकारात्मक विचार करू लागली. घरात येऊन दरवाजा लावून नेहमी रडत बसायची आणि आरतीला मात्र आनंद व्हायचा की मी असं म्हटल्यामुळे मीच हुशार, मी शहाणी, असं आरतीला वाटत राहायचं. पण कविता मात्र हळूहळू का होईना तिच्यामध्ये नाराजीचं प्रमाण खूप वाढत होतं. मग तिच्या वडिलांनी आईला काहीतरी समजलं की आरती आता ही कविता आता वेगळीच वागत आहे, ती पहिल्यासारखी नाही, हसत नाही, कुणाशी बोलत नाही, घरामध्येही जेवण करते आणि गप्प गप्प असते, काही आईशीही बोलत नव्हती ती, वडिलांशीही बोलत नव्हती आणि जेवढं काम आहे घरातलं तेवढं करायची आणि नेहमी तिला काही विचारलं तर डोळ्यात पाणी काढायची. मग वडिलांना आईला थोडंसं काळजी वाटली. ते म्हणू लागले असे काही व्हायला लागली. आणि मग वडिलांनी तिला विचारलं, अगदी प्रेमाने प्रेमाने तिच्या डोक्यावर हात ठेवला. आईनेही विचारलं, बाळा तुला काही त्रास आहे का? आम्हाला बोल, आम्ही तुझे मित्रमैत्रिणी आहोत, त्यामुळे तू काळजी करू नको, तुझ्यातले सगळे काही जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवतो. त्यावेळेस कविताने सर्व काही सांगितलं की असं असं आरती मला नेहमी नावं ठेवती, माझ्या अक्षरांना नावं ठेवती, माझ्या वहीला नावं ठेवती, माझ्या दप्तरांना नावं ठेवती आणि नेहमी मला म्हणते की तू असेच कपडे वापरलेस, तू व्यवस्थित राहतच नाहीस आणि त्यामुळे मला फार वाईट वाटतं आणि त्यामुळे मी रडते. बघा शब्दामध्ये किती सामर्थ्य आहे. हे शब्द वाईट बोलल्यामुळे तिच्यामध्ये कवितावर त्याचा किती परिणाम झाला. मग वडिलांना कळालं आणि वडिलांनी तिची समजूत घातली, आईनेही घातली आणि दोघंही तिला मोटिवेशनल करू लागले, तिला चांगलं सकारात्मक बोलू लागले की तिच्यापेक्षाही तुझ्याकडे उत्तमाचे गुण आहेत, ती उद्धट आहे पण तू नाही, ती मयाळू नाही पण तू मयाळू आहेस, तू आई वडिलांची काळजी करतेस, घरातले सर्व कामं करतेस पण ती करत नाही, तुझ्यामध्ये तिच्यापेक्षाही भरपूर गुण आहेत, असं आई वडील कविताला सांगू लागले. मग मात्र कविताला आनंद होऊ लागला. मग बघा एक दिवशी त्यांच्या शाळेमध्ये धावण्याच्या स्पर्धा होत्या. त्यावेळेस आरती कविताला म्हणत होती, तू भाग घेऊ नकोस, तू हारणारच आहेस, मला माहिती आहे, मी जिंकणार आहे. पण वडिलांनी मात्र कविताला भाग घ्यायला सांगितला आणि कविताने मग मात्र धावण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेतला. आणि बघा कविताला तिचे आई वडील तिच्याकडून भरपूर घरामध्ये प्रॅक्टिस करून घेत होते, ग्राउंडवर जात होते. आरतीला ह्यातलं काहीही सांगत नव्हते कारण आरती तिचं खच्चीकरण करत होती. अशा पद्धतीने तिची भरपूर आई वडिलांनी प्रॅक्टिस करून घेतली. मग एक दिवशी स्पर्धेचा दिवस आला आणि त्यावेळेस मात्र आरती आणि कविता या दोघींनीही त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला. मग मात्र आरती कविताकडे रागाने बघू लागली, कारण आरतीला वाटत होतं की कविताने या स्पर्धेमध्ये भाग घेऊ नये, जर ती जिंकली तर गल्ली आपल्या गल्लीमध्ये तिचंच कौतुक होईल, तिचंच नाव होईल, तिचाच जय जयकार होईल. त्यामुळे आरती कविताकडे मत्सराच्या दृष्टिकोनातून बघत होती. पण तर कवितामध्ये मात्र वेगळाच कॉन्फिडन्स होता. तिच्या आई आणि वडिलांनी तिला भरपूर असं मोटिवेशनल केलं होतं, तिच्याकडून भरपूर असं प्रॅक्टिस करून घेतली होती, तिला भरपूर असं तिच्या गुणांची तिला जाणीव करून दिली होती. आणि मग मात्र कविता उत्तमरित्या तिची प्रॅक्टिस झाली आणि स्पर्धा सुरू झाल्यानंतर मात्र ती स्पर्धेमध्ये कविताचाच पहिला नंबर आला आणि आरतीचा फोकस मात्र कविता कशी हारेल याकडे होता आणि कविताचा फोकस मात्र मी कशी विजयी होईल, मी कशी जिंकेल आणि माझं कौतुक कसं होईल, माझ्या आईवडिलांनी एवढी प्रॅक्टिस करून घेतली तर मी जिंकणारच, याच्याकडे फोकस होता. आणि त्यामुळे आरतीचा फोकस कविताला हरवण्याचा होता. म्हणून शेवटी आरती हारली आणि कविता मात्र त्या स्पर्धेमध्ये तिचा पहिला नंबर आला आणि तिला बक्षीसही मिळालं. मग बघा म्हणले, बघा शेवटी कसं आहे, शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. कविताला तिच्या आई वडिलांनी खूप म्हणजे तिला समजावून सांगितलं, तिच्या गुणाची जाणीव करून दिली, तिला कॉन्फिडन्स दिला, तिला मोटिवेशनल केलं आणि त्यामुळे कविताला तिच्या गुणाची जाणीव झाली आणि ती स्पर्धेमध्ये तिचा पहिला नंबर आला. आणि म्हणूनच मला वाटते की आपण जे बोलतो त्या शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. म्हणून संत लोक म्हणतात की समोरच्या व्यक्तीला वाईट शब्द काढू नका आणि निगेटिव्हही बोलू नका, नकारात्मकही बोलू नका आणि समोरच्या व्यक्तीचं खच्चीकरण करू नका. जर आपल्याला चांगलं बोलता येत नसेल तर वाईट तर अजिबात बोलू नका. त्यावेळेस तिथे शांत बसता आलं तर शांत बसा, पण वाईट तर बोलूच नका, असं संत लोकांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणूनच मला वाटतं की शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. जर आपल्याला चांगलं बोलता येत नसेल तर वाईटही बोलू नका आणि कोणाचंही खच्चीकरण करू नका, असं मला वाटतंय. जर करायचंच असेल तर एखाद्या व्यक्तीच्या गुणांचं भरभरून कौतुक करा आणि कौतुक करायला सुद्धा फार मोठं मन लागतं, असं संत लोकांनी आपल्याला इथे सांगितलं. तर बघा, हे विचार माझे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करा आणि माझं काही चुकलं असेल तरीही मला सांगा, कारण चुका ह्या प्रत्येक व्यक्तीकडून होतात. माझ्याकडून ही चूक झाली असेल तर नक्की मला सांगा.